श्री गजानन महाराजांच्या पालखीचं मंगळवारी सायंकाळी सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं असून यावेळी प्रशासनाच्या वतीनं पालखीचं स्वागत करण्यात आलं.
पंढरीच्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी श्री क्षेत्र शेगाव येथून आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी पंढरपूरकडे पायी निघालेल्या संत गजानन महाराजांचा पालखी सोहळ्यानं मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात प्रवेश केला. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी ठाकूर, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासह प्रशासनाचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि मान्यवरांनी पालखीचं भक्तिमय वातावरणात स्वागत केलं. या पालखीत जवळपास सातशे वारकरी सहभागी झाले आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातून ही पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर या पालखीचं स्वागत करण्यात आलं. आज पालखीचा मुक्काम उळे गावात आहे. इथं रात्री कीर्तन, पूजा आणि विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर बुधवारी पहाटे ही पालखी सोलापूर शहरात दाखल होणार असून सकाळी नऊ वाजता रूपाभवानी मंदिर चौक इथं या पालखीचं सोलापूर शहरवासियांकडून स्वागत करण्यात येणार आहे. हा पालखी सोहळा दोन दिवसासाठी सोलापुरात मुक्कामी असणार आहे.